उपनगर पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या संवेदनशील गुन्ह्यातील आरोपी अखेर जेलबंद झालाय गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन ने दमदार कामगिरी करत या गुन्ह्यातील आरोपीला जेलबंद केलाय दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी उपनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला होता हा गुन्हा महिलांविषयी असल्यानं गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनशे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट दिली आणि गुन्ह्यामध्ये असलेला आरोपी याच्याविषयी माहिती प्राप्त करून त्या आधारे त्याचं पूर्ण नाव आणि पत्ता निष्पन्न केला हा आरोपी गुन्हा केल्यापासून त्याचं अस्तित्व लपवून फिरत होता त्याचा अहोरात्र मेहनत करून रामकुंड भद्रकाली आणि इतर ठिकाणी त्याचा शोध घेतला परंतु तो मिळून येत नव्हता त्याचा शोध घेत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की या गुन्ह्यातील आरोपी हा द्वारका परिसरामध्ये वावरत आहे त्यांनी सदरची बातमी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभागी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांना कळवली असता त्यांच्या सूचना आणि मार्गदर्शनेनुसार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा दहा सुमारास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद्र गांगुर्डे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुभाषित सागर यांनी सापळा लावून सुनील बाबासाहेब देशमुख सारडा सर्कल कोळीवाडा ताब्यात घेतले त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिल्यामुळे देशमुख पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णी पोली पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद्र गांगुर्डे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास शिवसागर पोलीस हवलदार प्रकाश महाजन यांनी आहे